नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
होत होतो यांना मग दो दोघांना एकानं उशीनं तोंड दाबलं आणि एक एक छातीवर बसून होता माझ्या. मी आरडत होतो आणि यांचा तीन दिवसापासून मला या दो ती ती मा बायकोचा तीन दिवसापासून चाललं होतं की मी तो मर्डर करीन. आज सकाळी ड्युटीला जाताना तिने मला सांगून गेली की मी तो आज संध्याकाळपासून उद्या सकाळपर्यंत तो तोंड दिसून देणार नाही, तो मर्डर करून टाकीन. मी तिच्या भावाला, दोघा भावालाही फोन केला, परत तिच्या आईला फोन करून सांगितलेले आज. आणि यांना झोपेत मग आज आज- असा कार्यक्रम केला की कमीत कमी एक एक ते सव्वा दीड वाजता माझ्या छातीवर बसले आणि मग तोंड दाबून यांना माझ्या गळ्यावर पाय देऊन तोंड दाबून माझा जीव मारण्याचा प्रयत्न केला या दोघांना. ती मला माहित नाही कुठं पळून गेली. हे मी तिथं पडलो, हे मी बाहेर असं खरकत खरकत आलो. हे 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 दोन जर पोरं नव्हते ना तर मग आज जीव गेला होता समजायचं. मला वाचवलं माझ्या घर मालकाचे दोन्ही पोरं आहे ना.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.